निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. लोकसभा निवडणुकीत मतदारांना वाटलेले पैसे आता संपले, त्यामुळे जनतेच्या प्रश्नांकडे सत्ताधारी मंडळी दुर्लक्ष करताना दिसत आहेत. खऱ्या अर्थाने मतांसाठी मतदार पैसे घेतात, त्यामुळे जनतेच्या प्रश्नांकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत. रेशन दुकानदारांकडे मोफत धान्यासाठी लोक जाऊन परत येत आहेत, कारण रेशन धान्य वाहतूक करणाऱ्या ठेकेदाराचे 3 कोटी बिल शासनाकडे थकीत आहे. त्यामुळे रेशन धान्य दुकानावर धान्य उपलब्ध नाही. तसेच ऑनलाईन मोजणी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत जनतेची लूट होत असल्याचा आरोप माजी आमदार Parshuram Uparkar यांनी केला.
sindhudurg जिल्ह्यामध्ये लोकसभेला पैसे वाटल्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचं जनतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे. गेले 15 दिवस ज्या जनतेला शासनाने मोफत धान्य वाटण्याचं योजना आखली, ते धान्य गेले 15 दिवस रेशन दुकानावरती उपलब्ध नसल्यामुळे मतदार आणि नागरिक हे रेशन दुकानावर धान्य आलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे, त्या ट्रान्सपोर्टरला गेले 3 महिन्याचं बिल दिलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टरनी ट्रान्सपोर्ट बंद केल्यामुळे ते परत जात होते. याचाच अर्थ जिल्ह्यातल्या जनतेला कळलं, 1 आणि 2000 1-2 दिवसासाठी पुरतात, पण कायमस्वरूपी आपल्याला असलेली योजना जी धान्य मिळण्याची योजना जी आहे, शासनाने मोफत धान्य देण्याची योजना केली आहे, त्या ठिकाणी आपण मत दिल्यानंतर आपलं तिथे प्रश्न मांडण्याचा विषय संपतो आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष दिलं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, पण या भागातल्या ज्या नवीन आलेल्या DSO म्हणून आलेल्या आहेत त्या महिला आहेत, त्या महिला आल्यानंतरच बदलीच्या प्रयत्नात सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्या कार्यालयाच्या वेळ सुरू होण्याची वेळ शासनाने ठरवून दिली आहे, पण त्या वेळेत न येता ते 12-1 वाजता येऊन कार्यालयात ते करतात. म्हणजे त्यांना या पुरवठा शाखेचा लोकांना, जनतेला धान्य वेळेवर मिळतं की नाही याकडे बघण्याचा दुर्लक्ष आहे आणि त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा नियंत्रण दिसत नाही. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मायनिंग म्हणा किंवा अन्य गोष्टी म्हणा, ज्या सावंतवाडीच्या पडवे माझगाव इथे जे गाव इको सेन्सिटिव्हमध्ये आलेले आहे त्या गावातून निवडणूक काळात जी लोह खनिजाचं उत्खनन केलं जात होतं, वृक्षतोड केली जात होती, त्याबाबत संबंधित तहसीलदारांना आणि प्रांतांना पत्र देऊन फोन करून कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला नाही. जे तहसीलदार तर सांगतायत की मायनिंगवरती काम करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आमचा अधिकार नाही, कारण महसूलच्या किंवा तहसीलदाराच्या जॉब कार्डमध्ये जे जे काही अनाधिकृत काम होते त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, महसूल चुकत असेल तो महसूल गोळा करणे हे तहसीलदारचं खऱ्या अर्थाने काम असतं. पण तहसीलदारांनी आणि प्रांतांनी आणि तिकडच्या दोन दोडामार्गच्या तहसीलदारांनी आणि पडवे माझगावमधून जवळजवळ 1000-1500 डंपर दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावमध्ये टाकले. दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावच्या तलाट्यांनी किंवा तिकडच्या सर्कलनी किंवा तिकडच्या तहसीलदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. हे दुर्लक्ष करण्यासाठी प्रांत तहसीलदाराला 5 लाख, प्रांतांना 7 लाख आणि असलेल्या तिकडच्या कर्मचाऱ्यांना पैसे दिले असल्यामुळे हे 15 ते 20 दिवसात ते तिकडे वाहतूक केली आणि तिकडची वाहतूक केलेली बोगस कंपनीच्या नावावर, कारण ती कंपनी नाही आहे, त्या बोगस कंपनीच्या नावावर वाहतूक पोर्टवरती केली. याचा अर्थ किती अंधाधुंदी कारभार जिल्ह्यातले अधिकारी करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले असलेले मंत्री म्हणा, निवडून आलेले सत्ताधारी आमदार म्हणा, हे याकडे कोणतंही लक्ष देत नाही, हे कोणत्याही लक्षामध्ये भानगडीत पडत नाही. आज या भागाचे आमदार हे जे सर्व स्वतःनी सांगतात, आज फोंड्यामध्ये एका वर्षात एका 6 महिन्यात बांधलेली संरक्षण भिंत पडली, त्याकडे पण दुर्लक्ष नाही. याच्यामध्ये सर्व आमदार आणि अधिकारी यांचा मिळजोड नसून सर्वजण हातात हात मिळून आपण काहीतरी करण्याचं काम करतात, पण जनतेकडे लक्ष दुर्लक्ष करतायत. यातून या सर्व स्पष्ट होत आहे.